नमस्कार मंडळी, Foodie Corner मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. बघता बघता आषाढ महिना संपतही आला. आषाढ महिन्याचं मराठी लोकांमध्ये खूपच महत्त्व आहे. आषाढामध्ये आपण पाच प्रकारचे तळणीचे प्रकार करतो किंवा जावयाला तांब्याची भांडीसुद्धा गिफ्ट म्हणून देतो. तसंच आषाढामध्ये आणखी एक खास असतं ती म्हणजे गटारी. गटारीचा दिवस रविवार किंवा बुधवार शुक्रवार असं धरला जातो, पण ह्यावेळी शक्यतो सगळे लोक रविवारी गटारी सेलिब्रेट करतात, कारण रविवारची कशी सुट्टी वगैरे असते म्हणून मस्तपैकी पार्टीचा बेत करतात. तर अशा गटारीसाठी स्पेशल असं मी बनवलेलं आहे गावरान, अस्सल गावरान चवीचं आपण बनवलं आहे खर्डा चिकन, ज्याची तर्रीच इतकी भारी आहे ना, तरतरीत झणझणीत असं हे खर्डा चिकन आज आपण आपल्या किचनमध्ये बनवतोय. तर असलं हे अस्सल चवदार झणझणीत अगदी तर्रीवालं खर्डा चिकन कशा पद्धतीचं बनवायचं तर ते आता आपण बघणार आहोत. तर चला पटकन वेळ न दवडता झटपट तयारीला लागूया आणि बनवूया अस्सल गावरान स्टाईलने हिरवगार मस्तपैकी असं झणझणीत खर्डा चिकन. सगळ्यात आधी तर मी चिकन घेतलेलं आहे, त्याला वॉश केलेलं आहे, चांगल्या तऱ्हेने पाण्याखाली मस्तपैकी धुवून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये अर्धा चम्मच हळद आपण घालून घेतलेली आहे, चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. त्याचबरोबर एक चम्मच भरून आलं लसणाची पेस्ट लावून त्याला व्यवस्थित चोळून घेतलेलं आहे. व्यवस्थित असं चोळून घ्या. त्यामध्ये आपण आता एक लिंबू पिळून टाकणार आहोत, एका लिंबाचा रस टाकणार आहोत आणि आता हे चिकन पंधरा मिनिटांसाठी बाजूला ठेवून टाकूया. लिंबाचा रस लावून व्यवस्थित असं मिक्स करून घ्या. चला आता आपण मसाल्याची तयारी करूया. पॅनमध्ये मी तेल टाकलेलं आहे आणि उभ्या चिरलेल्या मिरच्या त्यामध्ये टाकून घेतलेला आहे, मूठभर लसूण टाकून घेतलेला आहे आणि ह्यांना चांगलं आपल्याला तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. आता खर्डा चिकन म्हटलं की खर्डा हा आलाच. खर्डा म्हणजे कसा झणझणीत, म्हणून हिरव्या मिरचीचा आपण खर्डा करणार करतो नेहमी. तर त्यामध्ये लसूण आणि हिरवी मिरची तर ही हवीच हवी. आता सोबतीला मी अर्धी वाटी भरून सुकं खोबरं घेतलेलं आहे, ते किसून ह्यामध्ये मस्त असं परतून घ्यायचं. अगदी आपल्याला खोबऱ्याचा कलर चेंज झाला पाहिजे. तुम्हाला जर मस्तपैकी तर्री सुटायला हवी असेल ना तुमच्या चिकनच्या रस्स्याला वगैरे, तर असं मस्त खरपूस असं भाजून घ्यायचं. आता आपण कुकरमध्ये थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे, त्यामध्ये अर्धा चमच भरून मी जिरे घातलेले आहेत. जिरे घालून त्यामध्ये एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो परतवून घेऊया. तेलामध्ये कांदा व्यवस्थित असा मस्तपैकी भाजून घ्यायचा आहे.
कांद्याला आपल्याला व्यवस्थित भाजून घेतल्यानंतर आपण जे चिकन ठेवलेलं होतं पंधरा मिनिटासाठी ते चिकन आता आपण ह्यामध्ये कांद्यामध्ये घालून मस्तपैकी परतवून घेणार आहोत. आपलं चिकन मस्त होणार आहे याची गॅरंटी आहे आणि पाहुणे तर खुश होणारच आहेत. चिकनला व्यवस्थित फास्ट गॅसवर मस्तपैकी परतवून घ्यायचं आणि त्याच्यानंतर आपण त्यामध्ये शिजण्यापुरतं पाणी घालायचं आहे. मी ह्यामध्ये एक ग्लास भरून पाणी घातलेलं आणि आता कुकरला फक्त दोन शिट्या करून घ्यायच्या. दोन शिटीमध्ये आपलं चिकन मस्त शिजून तयार होणार आहे. आता आपला हा खरडा जो केलेला आपण हिरवी मिरची लसूण वगैरे भाजून घेतलेलं तो मस्तपैकी थंड झाला आहे. त्यामध्ये आपण मूठभर कोथिंबीर आणि पुदिन्याची पानं घालून घेतलेली आहे आणि ह्याचं मस्तपैकी वाटण तयार करून घेतलेलं आहे. आपण आपलं खरड्याचं वाटण तयार झालेलं आहे. आता आपण खरडा चिकन तयार करायला घेऊया. कढईमध्ये बऱ्यापैकी तेल घातलं आहे, लवंग, मिरी आणि दालचिनी एवढंच काय ते आपण खडा मसाला वापरला आहे आणि जिरे टाकलेले आहे, शहा जिरे टाकलेले आहेत, त्याने मस्त असा वास येतो. आता ह्यामध्ये मोठे दोन कांदे घेतलेले आहेत जे बारीक चिरून घेतलेले आहेत. जर मीडियम साईजचे कांदे असतील तर बऱ्यापैकी तुम्ही तीन ते चार तरी घ्या.
कांदा आपल्याला अगदी सोनेरी रंगावर चांगला परतून घ्यायचा आहे. जितका आपण वाटण, कांदा हे सर्व पदार्थ व्यवस्थित तेलामध्ये परतून घेणार ना, तेवढं आपल्या तर्रीला, रश्श्याला मस्त कलर येणार आहे.
हिरवी मिरची खोबऱ्याचं जे वाटण आपण तयार केलेलं ते वाटण आता ह्या कांद्यामध्ये घालून घेऊया. त्याचबरोबर अर्धा चम्मच हळद, चवीला थोडंसं मीठ घालून घेतलेलं आहे मी आणि अर्धा चम्मच गरम मसाला घालून घेतलेला आहे आणि अर्धा चम्मच चिकन मसाला घालून घेतलेला आहे. हा ऑप्शनल आहे, घालायचा तर घाला, अन्यथा नाही घातला तरी काही हरकत नाही. आता हे सर्व मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत आणि अगदी तेल सुटेपर्यंत यांना मस्त परतवून घ्यायचं आहे. मसाल्याला चांगलं तेल सुटलं ना की मग आपण जे शिजवलेलं चिकन आहे त्यातलं पाणी घालून घेऊया आणि थोडंसं आटवून घेऊया. म्हणजे काय, हे चिकन जे असतं ते दबदबीत असतं, म्हणून आपण थोडंसं त्याला पाण्याला आटवून घेतलेलं आहे. मस्त पाणी थोडंसं आटलेलं आहे. आता व्यवस्थित एकदा ढवळून घ्यायचं आणि ह्यामध्ये आपण जे शिजवलेले चिकन आहे ते चिकनचे पीसेस ह्यामध्ये घालून घेऊया. सर्व पीसेस आपण ह्याच्यामध्ये घालून घेतलेले आहेत आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, आत्ताच तोंडाला पाणी सुटायला सुरुवात झालेली आहे ना, आपलं खरडा चिकन मस्त पैकी तयार होणार आहे. आपल्याला ह्याला थोडंसं आटवून घ्यायचं आहे, म्हणून मी काय करते आता झाकण ठेवते ह्याच्यावर आणि थोडा वेळ ह्याला आटवून घेणार आहे. पाच एक मिनिटाने मध्ये मध्ये हलवत राहा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला कळत राहील की तुम्हाला कितपर्यंत आटवायचं आहे. मस्तपैकी खरडा चिकन तयार झालेला आहे. तर्री पण एक नंबर आलेली आहे, अगदी हिरवी हिरवी गार तर्री आलेली आहे.
हे खर्डा चिकन तुम्ही तुमच्या पाहुण्यांना खाऊ घाला, खरोखर अक्षरशः ना तुमचं कौतुक केल्याशिवाय राहणार नाहीत. आणि इतकं टेम्पटिंग आणि इतकं मस्त लागतं ना. हिरव्या मिरचीचा वापर मात्र तुम्हाला सोशेल तितकाच करा. जितकं तुम्हाला झणझणीत हवं असेल तितका हिरव्या मिरचीचा वापर करा. मस्तपैकी आपलं खर्डा चिकन तयार झालेलं आहे. तुम्ही ही रेसिपी खास गटारीसाठी तुमच्या पाहुण्यांसाठी आवर्जून करा. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना शुभ गटारी, हॅपी गटारी. एन्जॉय करा, मस्त रहा, मस्त खा.